संत तुकाराम महाराज अभंग. स्वये मीच माझा आधार. निरूपण मेघा देशमुख चव्हाण. स्वये मीच माझा आधार, आत्मा तोची आधार. नाही देह माझा मित्र, नाही देहाचा संन्यासी. आत्मा तोची माझा सखा, आत्मा तोची माझा बाप. तुका म्हणे आत्मा एक, बाकी सर्व मिथ्या देख. संत तुकाराम महाराजांचा हा अभंग त्यांच्या गाथेतील एक महत्त्वाचा आध्यात्मिक रत्न आहे. हा अभंग आत्मसाक्षात्कार, आत्मनिर्भरता आणि देहापासून अलिप्त राहण्याचा आध्यात्मिक तत्त्वज्ञानाचा गहन संदेश देतो. या अभंगाचा केंद्रबिंदू आहे स्वये मीच माझा आधार ही ओळ. या संत तुकाराम आत्म्याच्या स्वयंपूर्ततेचा आणि स्वयंप्रकाशक स्वरूपाचा पुरस्कार करतात. वेदांत तत्त्वज्ञानानुसार आत्मा हा शाश्वत, अविनाशी आणि सर्वस्वी स्वतंत्र आहे. तो कोणत्याही बाह्य आधारावर अवलंबून नाही. तुकाराम महाराज या अभंगातून सांगतात की खरा आधार ह्या बाह्य जगात, देहात किंवा भौतिक गोष्टींमध्ये नसून तो स्वतःच्या आत्म्यामध्ये आहे. वेदांतामध्ये आत्म्याला स्वयंप्रकाश मानले जाते, याचा अर्थ आत्म्याला इतर कोणत्याही गोष्टीच्या प्रकाशाची गरज नाही, तो स्वतः चैतन्य स्वरूप आहे. तुकाराम महाराज याच तत्वाला अधोरेखित करतात की आत्मा हाच खरा आधार आहे, कारण तो कधी नष्ट होत नाही, त्याला कोणत्याही बाह्य समर्थनाची गरज नाही. देह हा नश्वर आहे, तो बदलतो, नष्ट होतो, परंतु आत्मा अविनाशी आहे. तुकाराम येथे देहाला मित्र किंवा संन्यासी मानण्यास नकार देतात, कारण देह हा तात्पुरता आहे आणि त्याच्यावर अवलंबून राहणे म्हणजे मृगजळाच्या मागे धावण्यासारखे आहे. आत्मा हा स्वयंप्रकाशी आहे, त्याला कोणत्याही बाह्य प्रकाशाची गरज नाही, असे संत तुकाराम महाराज आपल्या प्रवचनामध्ये सांगतात. आत्मा म्हणजे शुद्ध चैतन्य, जो स्वतःच्या अस्तित्वाने प्रकाशित होतो. संत तुकारामांच्या मते आत्मा हा आपल्या अंतरंगातील अनंत ऊर्जेचा स्रोत आहे, जो बाह्य जगाच्या मायेतून मुक्त आहे.
जेव्हा आपण बाह्य गोष्टींवर अवलंबून राहतो, मग ते भौतिक सुख, इंद्रियांचा आनंद किंवा सामाजिक मान्यता, तेव्हा आपण आत्म्याच्या स्वयंप्रकाशी स्वरूपापासून दूर जातो. संत तुकाराम सांगतात की आत्म्याचा प्रकाश हा शाश्वत आणि अपरिवर्तनीय आहे. तो कधीच मंदावत नाही किंवा नष्ट होत नाही. पण आपल्या अज्ञानामुळे आणि मनाच्या आवरणांमुळे आपण या प्रकाशाला ओळखू शकत नाही. ध्यान हा त्या आवरणांना दूर करण्याचा मार्ग आहे. ध्यानाद्वारे आपण मनाच्या पलीकडे जातो, आत्म्याच्या शुद्ध अवस्थेचा अनुभव घेतो. ही अवस्था म्हणजे साक्षीभाव, जिथे आपण केवळ निरीक्षक बनतो आणि आत्म्याच्या चैतन्याशी एकरूप होतो. आत्म्याला बाह्य प्रकाशाची गरज नाही, कारण तो स्वतः सत्यशिव आणि सुंदर आहे. संत तुकाराम यांच्या शब्दामध्ये आत्मा हा सूर्याप्रमाणे आहे. तो स्वतःच्या तेजाने सर्व काही उजळवतो. बाह्य जगातील सर्व गोष्टी क्षणभंगूर आहेत, परंतु आत्मा अजरामर आहे. म्हणूनच संत तुकाराम आपल्याला आत्मानुसंधानाचा मार्ग स्वीकारण्यास सांगतात. आत्म्याच्या या स्वयंप्रकाशी स्वरूपाला जाणून घेण्यासाठी आपण आपल्या अंतर्मनात डुबकी मारली पाहिजे. तिथेच खरा आनंद, शांती, मुक्ती आहे. आत्म्याचा हा अनुभव जीवनाला अर्थपूर्ण बनवतो, आपल्याला मायेच्या बंधनातून मुक्त करतो. संत तुकाराम आत्म्याच्या स्वयंप्रकाशी स्वरूपावर प्रकाश टाकतात आणि ध्यानाद्वारे त्याची अनुभूती घेण्याचा मार्ग दाखवतात. हा अभंग आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर चालणाऱ्या साधकाला सांगतो की खरा सुख आणि शांती बाह्य गोष्टींमध्ये नाही, तर आत्म्याच्या शोधात आहे. आत्म्याचा आधार घेतल्यास व्यक्ती संसाराच्या बंधनातून मुक्त होऊ शकतो. नाही देह माझा मित्र, नाही देहाचा संन्यासी. इथे तुकाराम महाराज देहाच्या मर्यादांचे वर्णन करतात.
देह हा ना मित्र आहे जो नेहमी साथ देतो, ना तो संन्यासी आहे जो सर्वस्वाचा त्याग करतो. देह हा एक साधन आहे ज्याचा उपयोग आत्म्याच्या साक्षात्कारासाठी केला जाऊ शकतो, परंतु त्याला अंतिम सत्य मानणे चुकीचे आहे. देह हा पंचमहाभूतांनी बनलेला आहे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, प्रकाश, आणि तो जन्म, वृद्धत्व, रोग आणि मृत्यू यांच्या अधीन आहे. अशा नश्वर गोष्टींवर आधार ठेवणे म्हणजे अस्थिरतेवर विश्वास ठेवण्यासारखे आहे. मित्र हा विश्वासू साक्षीदार असतो, तर संन्यासी हा त्याग आणि वैराग्याचे प्रतीक आहे. परंतु देह या दोन्ही भूमिका पूर्ण करू शकत नाही, कारण तो स्वतःच इच्छा, आसक्ती आणि अहंकाराने बद्ध आहे. म्हणूनच तुकाराम देहावर अवलंबून न राहता आत्म्याकडे वळण्याचा संदेश देतात. त्यांच्या मते देह हा आत्म्याच्या साक्षात्काराचं एक साधन आहे, परंतु स्वतःच अंतिम ध्येय नाही. देह हे एक मंदिर आहे जिथे आत्मा वास करतो आणि त्याचा उपयोग आत्म्याच्या जागृतीसाठी केला जाऊ शकतो. संत तुकाराम सांगतात की देहाला नाकारण्याची गरज नाही, परंतु त्याच्याशी आसक्तीही ठेवू नये. देह हा एक वाहन आहे ज्याच्या माध्यमातून आपण जीवनाचा अनुभव घेतो आणि आत्म्याच्या गहन सत्यापर्यंत पोहोचतो. संत तुकाराम यांच्या दृष्टिकोनात देह आणि आत्मा यांच्यात द्वैत नाही. देह हा आत्म्याचा बाह्य प्रगटीकरण आहे आणि आत्मा देहातूनच व्यक्त होतो. देहाला पूर्णपणे स्वीकारून, त्याची काळजी घेऊन, त्याला शुद्ध ठेवून आपण आत्म्याच्या जवळ जाऊ शकतो. उदाहरणार्थ, ध्यानादरम्यान देह शांत आणि स्थिर असतो, तेव्हा मन आणि आत्मा यांच्यातील संनाद घडतो. ते पुढे सांगतात की देहाला दाबून किंवा त्याला तुच्छ मानून आत्म्याचा साक्षात्कार होऊ शकत नाही. देहाचा आदर करणे, त्याच्या गरजा समजावून घेणे, त्याला प्रेमाने स्वीकारणे हे आत्मिक प्रगतीचे पहिले पाऊल आहे.
देहाला एक सेतूसारखे पाहावे, जो आपल्याला भौतिक जगापासून आध्यात्मिक जगापर्यंत घेऊन जातो. त्यांच्या मते देहातच सौंदर्य, शक्ती, संवेदनशीलता आहे, जी आत्म्याच्या साक्षात्कारासाठी वापरली जाऊ शकते. संत तुकाराम महाराजांचा संदेश स्पष्ट आहे, देहाला ना नाकारा ना त्यात अडकून राहा. त्याचा उपयोग एक साधन म्हणून करा, जेणेकरून आत्म्याचा प्रकाश तुमच्यात प्रगट होईल. देह आणि आत्मा यांच्यातील सुसंवाद हाच खरा साक्षात्कार आहे. देहाला मर्यादित साधन म्हणून पाहावे, त्याला अंतिम सत्य मानू नये. देहाचा उपयोग करून आत्म्याचा शोध घ्यावा, हाच खरा मार्ग आहे. आत्मा तोची माझा सखा, आत्मा तोची माझा बाप. इथे तुकाराम आत्म्याला सर्वस्व मानतात. आत्मा हा सखा आहे जो नेहमी साथ देतो, बाप आहे जो मार्गदर्शन करतो आणि रक्षण करतो. मित्र हा तो असतो जो प्रत्येक परिस्थितीत साथ देतो. आत्मा हा असा एक मित्र आहे जो जन्म मृत्यूच्या चक्रातही साथ देतो. तो कधीही व्यक्तीला एकटे सोडत नाही. पिता हा मार्गदर्शक, रक्षक असतो. आत्मा हा व्यक्तीला आंतरिक शक्ती देतो आणि सत्याच्या मार्गावर चालण्यासाठी प्रेरित करतो. आत्म्याच्या मार्गदर्शनाखाली व्यक्ती संसाराच्या भ्रमातून मुक्त होऊ शकते. आत्मा हा माणसाचा खरा सखा, मार्गदर्शक आहे असे संत तुकाराम आपल्या तत्वज्ञानात सांगतात. ते म्हणतात की आत्मा हा आपल्या अंतरंगातील सखा आहे जो कधीही आपल्यापासून वेगळा होत नाही. हा सखा आपल्याला प्रत्येक क्षणी साथ देतो, आपल्या सुखदुःखात सहभागी होतो, आपल्या जीवनाच्या प्रवासात सतत सोबत असतो. आत्मा हा आपला खरा मित्र आहे, कारण तो आपल्याला कधीही नाकारत नाही, निंदा करत नाही आणि नेहमी आपल्याला स्वीकारतो जसे आपण आहोत तसा. पण आत्मा केवळ सखाच नाही, तर तो पिता देखील आहे जो मार्गदर्शन करतो.
संत तुकाराम सांगतात की आत्म्यामध्ये परमेश्वराची एक झलक आहे. हा पिता आपल्याला जीवनाच्या गहन सत्याकडे घेऊन जातो. ज्याप्रमाणे पिता आपल्या मुलाला योग्य मार्ग दाखवतो, त्याचप्रमाणे आत्मा आपल्याला अंतर्मनातून मार्गदर्शन करतो. हे मार्गदर्शन बाह्य नियम किंवा शास्त्रांवर अवलंबून नाही, तर ते आपल्या अंतरंगातून येणाऱ्या सत्याच्या आवाजातून मिळते. आत्म्याचा हा आवाज शांत परंतु स्पष्ट असतो, जो आपल्याला योग्य अयोग्य याची जाणीव करून देतो. संत तुकाराम पुढे म्हणतात की आत्म्याशी संवाद साधण्यासाठी ध्यान आवश्यक आहे. ध्यानातूनच आपण आपल्या आत्म्याशी जोडले जातो आणि त्याची सख्यता आणि मार्गदर्शन अनुभवतो. जेव्हा आपण मनाच्या गोंधळापासून मुक्त होतो तेव्हा आत्म्याचा प्रकाश आपल्याला दिसतो. हा प्रकाश आपल्याला जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर दिशा देतो, आपल्याला स्वतःच्या खऱ्या स्वरूपाची ओळख करून देतो. आत्मा हा सखा आणि पिता असल्याने तो आपल्याला एकटेपणा कधीच जाणवू देत नाही. संत तुकाराम यांचे हे तत्वज्ञान आपल्याला आत्म्याच्या सानिध्यात राहण्यास, त्याच्या मार्गदर्शनाने जीवन जगण्यास प्रेरित करते. आत्मा हा सर्व संबंधांचा आधार आहे, तोच खरा मित्र, मार्गदर्शक आहे, जो व्यक्तीला अंतिम सत्यापर्यंत घेऊन जातो. तुका म्हणे आत्मा एक, बाकी सर्व मिथ्या देख. या ओळीत तुकाराम महाराज वेदांतातील ब्रह्मसत्यम जगत मिथ्या या तत्वाला पुष्टी देतात. आत्मा हाच एकमेव सत्य आहे, बाकी सर्व काही मायेच्या जाळ्यात अडकलेले आहे. माया ही विश्वातील सर्व भौतिक गोष्टींचा भ्रम निर्माण करते. देह, मन, इंद्रिय आणि भौतिक सुख हे सर्व मायेच्या प्रभावाखाली येतात. परंतु आत्मा हा मायेपासून अलिप्त आहे आणि तोच खरा सत्य आहे. आत्मा हा एकच आहे आणि तो सर्व प्राणीमात्रांमध्ये समान आहे. हा एकत्वाचा विचार वेदांत आणि भक्तिमार्ग यांचा संगम दर्शवतो.
आत्मा हाच एकमेव सत्य आहे, बाकी सर्व मायेच्या जाळ्यात अडकलेले आहे. या विचाराला संत तुकाराम आपल्या आध्यात्मिक प्रवचनांमध्ये खूप महत्त्व देतात. त्यांच्या मते आत्मा हा शाश्वत, अविनाशी, अंतिम सत्य आहे, जो प्रत्येक व्यक्तीच्या अंतरंगात विद्यमान आहे. हा आत्मा म्हणजे आपली खरी ओळख, जी मायेच्या पडद्यामुळे लपलेली असते. माया ही एक भ्रामक शक्ती आहे, जी आपल्याला बाह्य जगातील सुख दुःख, इच्छा आकांक्षा आणि भौतिक गोष्टींमध्ये अडकवते. संत तुकाराम म्हणतात, जोपर्यंत आपण मायेच्या जाळ्यातून मुक्त होत नाही तोपर्यंत आपल्याला आत्म्याचे खरे स्वरूप समजत नाही. संत तुकाराम यांच्यामध्ये माया ही मनाची निर्मिती आहे. मन आपल्याला भौतिक जग, नाती, संपत्ती आणि इंद्रिय सुख यांच्याशी जोडते, ज्यामुळे आपण खऱ्या सत्यापासून दूर जातो. आत्म्याला जाणण्यासाठी मनाला शांत करणे, ध्यान करणे, आत्मचिंतनात डुंबणे आवश्यक आहे. ध्यानाद्वारे आपण मायेच्या पडद्याला बाजूला सारून आत्म्याच्या शुद्ध स्वरूपापर्यंत पोहोचू शकतो. आत्मा हा केवळ सत्यच नाही, तर तो आनंद, शांती आणि मुक्तीचा स्रोत आहे. संत तुकाराम सांगतात की मायेच्या जाळ्यात अडकलेले मन आपल्याला अहंकाराच्या बंधनात ठेवते. अहंकारामुळे आपण स्वतःला देह, मन आणि सामाजिक ओळखीशी जोडतो, जे खरे नाही. आत्म्याचे सत्य जाणण्यासाठी अहंकाराचा त्याग करावा लागतो. आत्मा हा विश्वाशी एकरूप आहे आणि त्याला जाणणे म्हणजे सर्व भेदभाव, द्वैत आणि मायेच्या बंधनातून मुक्त होणे. संत तुकाराम यांचा संदेश स्पष्ट आहे. आत्म्याच्या शोधातच खरे जीवन आहे, बाकी सर्व मायेचा खेळ आहे. ध्यान, जागरूकता आणि आत्मशोध यांच्याद्वारे आपण या सत्यापर्यंत पोहोचू शकतो. हा अभंग साधकाला मायेच्या जाळ्यातून बाहेर पडण्यासाठी, आत्म्याच्या एकत्वाचा अनुभव घेण्यासाठी प्रेरित करतो.
आत्मसाक्षात्कार हाच जीवनाचा अंतिम उद्देश आहे. सुफी इस्लामिक परंपरेत आत्म्याचे सत्य जाणण्यासाठी अहंकाराचा त्याग करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. याबाबत एक सुंदर कथा आहे सुफी संतांची. बायजीद एकदा एका गावात फिरत होते. त्यांचे मन ईश्वराच्या शोधात मग्न होते. एका चौकात त्यांना एक तरुण भिकारी दिसला, जो रस्त्याच्या कडेला बसून भीक मागत होता. त्याच्या चेहऱ्यावर विचित्र शांती होती. बायजीद त्याच्याजवळ गेले आणि म्हणाले, तुझ्या चेहऱ्यावर इतके समाधान कसे? भिकाऱ्याने हसत उत्तर दिले, मी माझा अहंकार सोडला तेव्हा मला खरे सुख मिळाले. बायजीद यांना उत्सुकता वाटली. त्यांनी विचारले, अहंकार सोडला म्हणजे काय? भिकाऱ्याने सांगितले, मी एकदा श्रीमंत होतो, पण माझ्या मनात मीचा अहंकार होता. मी माझ्या संपत्तीवर, नावावर गर्व करायचो. एके दिवशी सर्व काही गमावले. तेव्हा मला वाटले आता माझे काहीच राहिले नाही. पण त्या दुःखातून मी शिकलो की मी हा अहंकारच माझ्या दुःखाचे कारण होता. जेव्हा मी मी सोडला तेव्हा मला ईश्वराची जवळीक वाटू लागली. बायजी त्यांनी विचारले, पण आत्म्याचे सत्य कसे जाणलेस? भिकाऱ्याने उत्तर दिले, जेव्हा मी माझे नाव, संपत्ती, मान सन्मान यांचा त्याग केला तेव्हा माझ्या मनात फक्त ईश्वर राहिला. आत्म्याचे सत्य म्हणजे ईश्वराशी एकरूप होणे. अहंकार हा पडदा आहे जो आत्म्याला आणि ईश्वराला वेगळे ठेवतो. जेव्हा हा पडदा हटवला तेव्हा मला आत्म्याचे सत्य दिसले. या कथेतून सुफी परंपरा सांगते की अहंकार हा आत्म्याच्या सत्यापासून दूर ठेवणारा सर्वात मोठा अडथळा आहे. जोपर्यंत माणूस मीच्या बंधनात आहे तोपर्यंत तो ईश्वराशी, स्वतःच्या आत्म्याशी खरी जवळीक साधू शकत नाही. बायजीद यांनी या भिकाऱ्याकडून शिकले की अहंकाराचा त्याग केल्याने मन शुद्ध होते, आत्म्याचे सत्य उलगडते.
सुफी तत्वज्ञानात प्रेम, नम्रता आणि त्याग याद्वारे ईश्वराशी संन्यास साधला जातो. आत्म्याचे सत्य जाणण्यासाठी मनाला अहंकाराच्या बंधनातून मुक्त करावे लागते आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने ईश्वरी सत्याचा अनुभव येतो. संत तुकाराम यांचा स्वये मीच माझा आधार हा अभंग आध्यात्मिक आणि व्यावहारिक जीवनाचा संगम आहे. हा अभंग आत्म्याच्या स्वयंपूर्णतेचा, देहाच्या मर्यादांचा आणि मायेच्या भ्रमातून मुक्त होण्याचा संदेश देतो. दैनंदिन जीवनात याची अंमलबजावणी केल्यास व्यक्ती आत्मविश्वास, सजगता आणि समाधानाने जीवन जगू शकते. संत तुकाराम महाराजांचा हा अभंग साधकाला आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर चालण्यासाठी आणि संसारात राहूनही अलिप्त राहण्यासाठी प्रेरित करतो. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.